नमस्कार, आज आपण कच्च्या कैरीची लोणचं किंवा चटणी म्हणू शकता. खूप छान चविष्ट असं हे लोणचं तयार होतं. तर अगदी दोन मिनटामध्ये तयार होतं. तर आज आपण इथे जेवणाची चव वाढवणारे कच्च्या कैरीचं लोणचं किंवा चटणी म्हणू शकता. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारं चटपटीत असं लोणचं किंवा चटणी तयार करणार आहोत. तर इथे आपण अर्धा कांदा चिरून घेतलेला आहे, बारीक चिरलेला कांदा. तर इथे तुम्हाला जर सफेद कांदा मिळाला तर तुम्ही सफेद कांद्याचा वापर करू शकता. आणि अर्धी कैरी चिरून घेतलेली आहे. अगदी बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत, कारण आपण अगदी झटपट तयार होणारं लोणचं किंवा चटणी म्हणू शकता. खूप छान चविष्ट अशी ही चटणी किंवा लोणचं तयार होतं. तर इथे चवीनुसार मीठ. एकदा अशा पद्धतीने नक्कीच हे लोणचं किंवा चटणी बनवून बघा, नक्कीच जेवणाची चव वाढवणारं हे लोणचं किंवा चटणी तयार होते. तर इथे आपण चवीनुसार मिठाचा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा ते लाल तिखट, लाल तिखट म्हणजे मिरची पावडर. त्याच्यानंतर अर्धा चमचा इथे काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर करणार आहोत. आणि एक चमचा आपण इथे साधारण तेल गरम करून घेतलेलं आहे. तर इथे आपण एक चमचा तेलाचा वापर करणार आहोत. पोहे खायच्या चमच्याने आपण एक चमचा तेलाचा वापर करणार आहोत. इथे आपण हे झटपट अगदी तोंडी लावण्यासाठी लोणचं बनवणार आहोत. तर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार थोडीशी साखरेचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला साखर आवडत नसेल तर तुम्ही गुळाचा वापर करू शकता. आता मसाले आपण कैरीमध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता मसाले आपले छान कैरीमध्ये मिक्स करून झालेले आहेत. अगदी तोंडाला पाणी सुटेल अशी ही कैरीचं लोणचं किंवा चटणी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. कधी जर आमटीचा बेत झाला किंवा अगदीच भाज्यांचा कंटाळा येतो तर त्यावेळेला आपण आमटी भातासोबत अशा ह्या चटणीचा किंवा कैरीची कैरीच्या लोणच्याचा वापर करू शकता. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.